mahayuti सरकारच्या शपथविधीचा मुहूर्त ठरल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये तयारी सुरू झालेली आहे. शपथविधी सोहळा अत्यंत ग्रँड असणार आहे आणि या सोहळ्यासाठी देशभरातल्या मान्यवरांना निमंत्रण पत्रिका देखील पाठवण्यात आलेल्या आहेत. पाहूयात. mahayuti सरकारच्या शपथविधीचा मुहूर्त ठरल्यानंतर शपथविधीची जय्यत तयारी सुरू झाली आहे. शपथविधीचा सोहळा अत्यंत भव्यदिव्य स्वरूपाचा असणार आहे. येत्या गुरुवारी अर्थात पाच डिसेंबरला संध्याकाळी पाच वाजता mumbai तल्या आझाद मैदानात शपथविधीचा सोहळा होणार आहे. mahayuti सरकारच्या शपथविधी सोहळ्याची जय्यत तयारी सुरू झाली आहे. राज्यासह देशभरातील पंधरा हजार मान्यवरांना निमंत्रण देण्यात आलंय. महत्त्वाच्या नेत्यांसाठी पंधरा हजार पासेस तयार करण्यात आल्यात. पंतप्रधान मोदींसह विविध राज्यातील मुख्यमंत्री आणि बड्या नेत्यांना निमंत्रण देण्यात आलंय. सेलिब्रिटींसह धर्मगुरू, साधू संतांनाही आमंत्रण देण्यात आलं. सुरक्षेच्या कारणास्तव पास असणाऱ्यांनाच प्रवेश दिला जाणार आहे. जिल्हाध्यक्षांना जिल्ह्यातून येणाऱ्यांची नावं निश्चित करण्याच्या देखील सूचना देण्यात आल्या. शपथविधीच्या तयारीसाठी चंद्रशेखर बावनकुळेंकडनं बैठकांचं सत्रही सुरू झालंय. चंद्रशेखर बावनकुळेंनी राज्यातील सर्व जिल्हाध्यक्ष आणि आमदारांच्या सोबत व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून दोन स्वतंत्र बैठका घेतल्या. मुख्यमंत्र्यांच्या शपथविधीनंतर राज्यभर भाजपकडनं जल्लोष केला जाणार आहे. मुख्यमंत्री पदाचं नाव अद्याप जाहीर केलं नसलं तरी Devendra fadnavis हेच मुख्यमंत्री होतील हे आता जवळपास निश्चित झालंय अशी माहिती आहे. फडणवीस हेच मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार असल्यानं राज्यभरातनं मोठ्या संख्येनं भाजपचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते शपथविधी सोहळ्याला पोहोचण्याची शक्यता आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, mumbai.
Zee चोवीस तास.